सध्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत, पण तसं बघायला गेलं तर काहीच महिन्यांपूर्वी लोकसभेच्या निवडणुका सुद्धा झाल्या आहेत. आणि तसं बघायला गेलं तर आताच निवडणूक झाली, मग आता काय आहे असे प्रश्न बऱ्याच जणांना पडतील आणि हे साहजिकच आहे. आता नुकतंच one nation one election म्हणजेच एक देश एक निवडणूक हा प्रस्ताव मंजूर झालाय. तर हे one nation one election नक्की आहे काय आणि याची खरंच गरज होती का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता एक देश एक निवडणूक याचा सरळ अर्थ देशात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळेस घेणं असं आहे. नागरिकांना या दोन्ही निवडणुकांसाठी एकाच वेळी मतदान करता येईल. सध्या देशात विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या वेळी दर 5 वर्षांनी घेतल्या जातात. एक देश एक निवडणूकसाठी आतापर्यंत 3 समिती स्थापन करण्यात आलेल्या आहेत. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली चौथी समिती स्थापन करण्यात आली असून समिती 15 दिवसात आपला रिपोर्ट सादर करेल काय याबाबत प्रश्न आहे. वन नेशन वन इलेक्शनची संभाव्यता पडताळून पाहण्याची जबाबदारी केंद्र सरकारने माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्यावर सोपवली होती. वन नेशन वन इलेक्शनच्या संदर्भातील अहवाल कोविंद समितीनं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सादर केला होता. 2 सप्टेंबर 2023 ला या संदर्भात समिती स्थापन करण्यात आली होती. त्यानंतर 191 दिवस केलेल्या अभ्यासानंतर 18,626 पानांचा अहवाल सादर करण्यात आला. पहिल्या टप्प्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्र घेता येऊ शकतात आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबतच्या शिफारशी करण्यात आल्या आहेत. कोविंद यांनी याआधीही अनेकदा या संकल्पनेचा पुनरुच्चार केला होता. संसदेच्या संयुक्त अधिवेशनात 29 जानेवारी 2018 ला बोलताना कोविंद यांनी सातत्याने सुरू असलेल्या निवडणुकीबाबत चिंता व्यक्त केली होती. याचा अर्थव्यवस्था आणि विकासावर देखील विपरीत परिणाम होत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. 23 जुलै 2022 रोजी कोविंद हे राष्ट्रपती पदावरून पायउतार झाले. त्यावेळी सर्व पक्षीयांसाठी आयोजित केलेल्या स्नेहभोजनावेळी त्यांनी याबाबत आवाहन केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कारकिर्दीला आता 100 दिवस होणार आहेत. यापूर्वी मोदी मंत्रिमंडळाने त्यांच्या जाहीरनाम्यातील महत्त्वाच्या विषयाला मंजुरी दिली आहे. मोदी मंत्रिमंडळानं एक देश एक निवडणूक हा प्रस्ताव मंजूर केला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारीच याबाबत वक्तव्य केलं होतं. त्याच्या दुसऱ्याच दिवशी बुधवारी हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आता हा कायदा कधीपासून लागू होईल याकडे देशाचं लक्ष लागलं आहे. एक देश एक निवडणूक धोरणाची अंमलबजावणी झाल्यास देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतील. गेल्या अनेक दिवसांपासून देशभरात एक देश एक निवडणूक यावर चर्चा होत होती. एनडीएच्या जाहीरनाम्यात हा विषय होता. त्यामुळे सरकारने माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची समिती स्थापन केली. त्या समितीनं दिलेला अहवाल बुधवारी मंजूर करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा अहवाल मंजूर झाला.
समितीनं एक देश एक निवडणूक धोरणाबाबत अनुकूल अहवाल दिला होता. रामनाथ कोविंद यांच्या समितीनं लोकसभा आणि राज्यातील विधानसभेच्या निवडणुका एकाच वेळी घेण्याची शिफारस केली आहे. तसंच लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर 100 दिवसात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजे असं म्हटलं आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या नेतृत्वाखालील समितीनं 62 राजकीय पक्षांशी संपर्क साधला होता. त्यापैकी 32 पक्षांनी एक देश एक निवडणूकला पाठिंबा दिला होता, तर 15 पक्ष विरोधात होते. 15 पक्षांनी तटस्थ भूमिका घेतली होती. केंद्रातील NDA सरकारमध्ये भाजपाशिवाय चंद्राबाबू नायडू यांचा TDP, Nitish Kumar यांचा JDU आणि चिराग पासवान यांचा LJP हे मोठे पक्ष आहेत. JDU आणि LPG यांनी एक देश एक निवडणूक यावर सहमती दर्शवली, परंतु TDPने यावर कोणतंही उत्तर दिलं नाही. Congress, Samajwadi party, Aam Aadmi party, CPM आणि बसपासह 15 पक्षांनी विरोध केला होता. तर Jharkhand Mukti Morcha, TDP, Indian Union Muslim लीगसह 15 पक्षांनी कोणतेही उत्तर दिलं नाही. 2019 मध्ये देशात दुसऱ्यांदा भाजपची सत्ता आल्यानंतर एक देश एक निवडणूक यावर चर्चा करण्यासाठी देशातील विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना भाजपनं बोलावलं होतं. यावेळी काँग्रेस, तृणमूल, बहुजन समाज पार्टी, समाजवादी पार्टी या पक्षांनी जाणं टाळलं होतं. तर आम आदमी पार्टी, तेलुगू देसम पक्ष, भारत राष्ट्र समिती या पक्षांनी बैठकीला हजेरी लावली होती. एक देश एक निवडणूक या संबंधीचा कायदा पारित करण्यापूर्वी केंद्र सरकारने देशाचे माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली होती. या समितीनं आपला अहवाल सादर केला. भारतात यापूर्वी अशा निवडणुका झाल्या आहेत का? तर हो, 1957 मध्ये तत्कालीन बिहार, बॉम्बे, मद्रास, म्हैसूर, पंजाब, उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या 7 राज्यांच्या विधानसभा वेळेपूर्वी विसर्जित करून एकत्र निवडणुका घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर 1967 पर्यंत एकत्रित निवडणुका झाल्या. नंतर निवडणुका वेगळ्या होऊ लागल्या. तर वन नेशन वन इलेक्शनची गरज नक्की आहे का? तर हो, कारण सततच्या निवडणुकांमुळे सरकारी तिजोरीवर ताण येतो. वेगवेगळ्या निवडणुकांनी अस्थिरता निर्माण होते, पुरवठा साखळी ठप्प होते, सरकारी यंत्रणाही विस्कळीत होते, त्यामुळे लोकांना त्रास होतो. सरकारी कर्मचाऱ्यांना त्यातच गुंतून राहावं लागतं. वारंवार आचारसंहितेनं निर्णय क्षमतेवर परिणाम होतो, विकासाची गती मंदावते. यामुळे वन नेशन वन election असावं असं मत सगळीकडून मांडलं जातं. आणि आजच मोदी सरकारने one nation one election या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.